उसाला ३५०० रुपयाचा दर द्या, शेतकऱ्यांची ठाम भूमिका. ओलम शुगरसमोर ठिय्या आंदोलन दुसऱ्या दिवशीही कायम. बैठक न झाल्याने संघर्ष चिघळण्याची शक्यता. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज परिसरात उसाच्या दरावरून असंतोष तीव्र झाला असून शेतकऱ्यांचे ओलम शुगर राजगोळी खुर्द येथे सुरू असलेले ठिय्या आंदोलन आज दुसऱ्या दिवशीही कायम राहिले. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील कारखान्यांनी ३५०० रुपये दर जाहीर करताच येथे फक्त ३४०० रुपये दर देण्याचा निर्णय घेण्यात आला. दरातील ही 100 रुपयांची तफावत शेतकऱ्यांच्या नाराजीचे मुख्य कारण ठरली आहे. या अन्यायाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने बेमुदत ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी आंदोलनस्थळी उपस्थित राहून शेतकऱ्यांना पाठिंबा दिला आणि दर कमी ठरवण्यामागे राजकीय हस्तक्षेप असल्याचा आरोप करत तीव्र नाराजी व्यक्त केली. शेतकरी संघटनांचा आरोप आहे की भाजपचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून कारखानदारांना ३५०० ऐवजी ३४०० रुपये दर जाहीर करण्यास भाग पाडले. या आरोपांमुळे तालुक्यातील राजकीय वातावरण तापले आहे. गेल्या 24 तासापासून गळीत हंगाम पूर्णपणे ठप्प आहे. कारखान्याच्या आसपास मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून शेतकरी कारखान्याच्या आवारातच रात्रीचे जेवण करून ठिय्या आंदोलन सुरू ठेवत आहेत. शेतकऱ्यांचा ठाम आग्रह आहे, जिल्ह्यातील इतर कारखान्याप्रमाणे ३५०० रुपये दर द्या, तोपर्यंत एकही उसाची गाडी सुरू होणार नाही. आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंतही कारखाना व्यवस्थापन आणि शेतकरी संघटना यांच्यात कोणतीही बैठक झालेली नसल्याने चर्चेची शक्यता अधिकच अनिश्चित झाली आहे. संध्याकाळी बैठक झाली तर आंदोलन मागे घेण्याची शक्यता आहे, परंतु चर्चा न झाल्यास संघर्ष आणखी तीव्र होण्याची चिन्हे आहेत. दराचा प्रश्न लांबत चालल्याने ऊस उत्पादकांचे आर्थिक गणित कोलमडण्याची भीती निर्माण झाली आहे. हंगाम हाताशी असताना दराचा तातडीने तोडगा निघायलाच हवा, अशी शेतकऱ्यांची ठाम भूमिका आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.